आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. सरकारी अधिकारी बोलून महाराष्ट्र शासनाचे ओळखपत्र गळ्यात घालून एका दुकानदाराकडे दोन लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या चार तोतया अधिकाऱ्यांना उल्हासनगर मध्यवर्ती ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांच्या टीमने अटक केली आहे. उल्हासनगर कॅम्प क्रमांक तीन येथील खरटमल चौकात राजू कुकरेजा यांचे किशन किराणा स्टोअर नावाचे दुकान आहे. राजू यांच्या दुकानात मंगळवारी सायंकाळच्या सुमारास चार जण गळ्यात महाराष्ट्र शासनाचे ओळखपत्र घालून दुकानात आले. आम्ही महाराष्ट्र शासनाकडून आलो आहोत असे बोलत त्यांच्या दुकानाची तपासणी करायची आहे असे बोलून तपासणी करायची नसल्यास आम्हाला दोन लाख रुपये द्या असे बोलून राजू यांना धमकावले. आपल्या दुकानात आलेले अधिकारी तोतया असल्याचे राजू कुकरेजा यांना लक्षात येताच त्यांनी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात फोन करून माहिती देताच पोलीस उपनिरीक्षक प्रवीण खंदारे यांच्या पथकाने दुकानात पोहोचून चौघांना अटक केली. अटक करण्यात आलेल्या चौघांची नावे वैभव महादेव बगाडे, संतोष पारकर, सुभदा विचारे, शिल्पा पालांडे अशी असून लागलीच यातील दोन महिलांना नोटीस देऊन सोडण्यात आलं. दोन आरोपींना न्यायालयाने दोघांना वीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत.
काल रात्री अ, सहा वाजण्याच्या सुमारास अ, दोन महिला आणि दोन पुरुष एका अ, उल्हासनगर स्टेशन येथील एका दुकानामध्ये गेले आणि दुकानामध्ये त्यांनी सांगून की आम्ही अ, स- सरकारी नोकर आहोत अशाने त्याच्या गळ्यामध्ये सरकारी कार्ड होतं. अ, हे दाखवून त्यांनी अ, अ, आम्ही तुमच्या दुकानावरती कारवाई करतो असे सांगून त्यांच्या त्यांना अ, दीड लाख रुपयाची मागणी केली. त्या मागणीच्या आधारावर त्या व्यापाऱ्याच्या तक्रारीनुसार आपण अ, चार लोकांवरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांना अटक केलेली आहे. त्यांना अ, पोलीस कस्टडी रिमांड दोघांची घेतली. सरकारी नोकर असं म्हणून त्यांनी खंडणीची मागणी केली होती. त्या खंडणीच्या अनुसार त्या खंडणीचा गुन्हा त्यांच्यावरती दाखल झालेला आहे.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.